नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी विरोधी आघाडीची महाविकास आघाडी एम व्ही ए निवडणूक तयारीला वेग आला आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाला आहे. आघाडीचा भाग असलेल्या काँग्रेसला लोकसभा निवडणुकीत दमदार कामगिरीचा फायदा झाल्याचा दावा सूत्रांनी केला आहे. तर मविआमध्ये मुंबईतील नव्वद टक्के जागांवर एकमत झाल्याचा दावा सूत्रांनी केला आहे. आता शुक्रवारपासून महायुतीत महाराष्ट्रातील जागांची चर्चा सुरू झाली आहे. प्राथमिक चर्चेत एम व्ही एमध्ये एकशे पाच तर एकशे पंच्याण्णव आणि अठ्ठ्याऐंशी या फॉर्म्युल्यावर निवडणूक लढवण्याची तयारी सुरू आहे. गुरुवारी महाविकास आघाडीतील घटक पक्षांची बैठक सोफिटेल हॉटेल वांद्रे पूर्व बी के सी मुंबई येथे झाले. बैठकीला उपस्थित झा- असलेल्या एम व्ही एच्या एका ज्येष्ठ नेत्याने सांगितले की चर्चा सकारात्मक झाली आणि मुंबईतील शिवसेना उद्धव गटाचा प्रभाव सर्वांनी स्वीकारला. या आधारे मुंबईत उद्धव ठाकरे गटाला बावीस जागा देण्याचे मान्य करण्यात आले आहे. मात्र उद्धव ठाकरे गट तेवीस जागांची मागणी करत आहे. उर्वरित चौदा जागांवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यातील समन्वय आणि जिंकण्याची क्षमता यांच्या आधारे एकमत होणार आहे. काही जागांच्या अदलाबदलीवर चर्चा होणार आहे. या बैठकीत प्रथम काँग्रेस एकशे पंधरा जागांच्या मागणीवर ठाम राहिली, तर शिवसेना उद्धव गट किमान शंभर जागांच्या मागणीवर ठाम राहिल्याचा दावा सूत्रांनी केला आहे. मात्र दीर्घ चर्चेनंतर प्रदीर्घ चर्चेनंतर काँग्रेसने एकशे पाच जागांवर तर उद्धव ठाकरे गटाने पंच्याण्णव जागांवर निवडणूक लढवण्याचे मान्य केले. राज्यातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात एकत्रितपणे केलेल्या सर्वेक्षणाच्या अहवालाच्या आधारे महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्षांमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. सर्वेक्षणानुसार विदर्भात काँग्रेसचे प्राबल्य, कोकण आणि मुंबईत उद्धव गटाचे, तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात राका शरदचंद्र पवार यांचे वर्चस्व असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानुसार जरांगे वाटप त्यानुसार जागांचे वाटप केले जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.